तर मग मला थोडंसं त्राससुद्धा झाला, म्हणजे प्रयत्न जरी केला तरी डोक्यात खूप सारे विचार यायचे. तर आणि म्हणजे मला असं कळायचं नाही की मी करू की नको करू, असं सुद्धा व्हायचं. तळ्यात मळ्यात असं झाल्यासारखं माझ्या आयुष्यात. जसं की मी आधी खूप उदास उदास आणि खूप चिडचिडी राहायची.
सर्वकर्मासु क्षमे चित्तं श्रियम्। गुरुहं सर्वतथागत वज्रपाणे मुनिना वक्रिमहासमय सत्त्वः सत्त्वः सत्त्वः।
नमस्कार, मी अश्विनी. मी माइंडला ऑलमोस्ट 1-1.5 वर्ष झाले ओळखत आहे आणि त्याच्यामुळेच मी त्यांचा टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन केलेला आहे आणि मी महारुद्र भैरव अनुष्ठान करत आहे. तर मग मला जे हे महारुद्र भैरव अनुष्ठान आहे त्याची जी काही माहिती होती ती मला टेलिग्राम ग्रुपद्वारा कळाली होती आणि त्याच्यानंतर मग मी हा निर्णय घेतला की मला हे अनुष्ठान करायचं आहे. तर तुम्हाला लोकांना असं वाटत असेल की कदाचित आपल्याला पैसे भरावे लागत असतील हे अनुष्ठान करताना, तर तसं बिलकुलही काहीही नाही आहे. आपण पूर्णपणे हे फ्रीमध्ये अनुष्ठान करत आहोत. कोणीही कसलीही फी घेत नाही की अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला एवढे एवढे पैसे द्यावे लागतील, असं काहीही नाही आहे. आपण पूर्णपणे हे फ्रीमध्ये अनुष्ठान करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अनुष्ठानाला लागणाऱ्या काही वस्तू आहेत, काही साहित्य आहेत, तर त्या सगळ्या त्याच वस्तू आहेत ज्या आपण घरी वापरतो आणि जरी तुम्ही ते विकत घ्यायला गेलात तर दुकानात, तर मग तुम्हाला ते कमी पैशातच मिळतील. आणि जे काही आपण रविवारी हवन करतो त्यासाठी पण त्याच वस्तू आहेत ज्या आपण मोस्टली घरी वापरतो, जसं की कापूर झाला, तांदूळ झालं, लवंग झाली, असे काही जे काही गोष्टी आहेत ते सगळे आपण घरी वापरणारच आहेत, तर त्याच आपण गोष्टी वापरणार आहोत. आणि जरी विकत घ्यायला गेलो तरी ते कमी पैशात मिळतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्यातले काही लोक असतील जे पहिल्यांदा हे अनुष्ठान करणार असतील, त्यांना कुठलाही एक्सपिरियन्स नाही, काहीही अनुभव नाही आहे, तर त्याचंही काही टेन्शन नाही आहे. काहीही डाऊट्स असतील, काही शंका, काही अडचणी आल्या, समजा आपल्या हातातून काही चूक झाली, तर माई आहेत, रश्मिताई आहेत, शिवांश सर आहेत, हे तिघंही आपल्याला हेल्प करतात. जे काही डाऊट शंका असतील हे तिघंही एव्हरी टाईम म्हणजे हर टाईम ते लोकं तिकडे अवेलेबल असतात टेलिग्राम ग्रुपवरती. जेव्हा केव्हा त्यांना फ्री टाईम भेटतो तेव्हा तेव्हा ते आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतात, आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रुपमध्ये बाकीचे मेंबर्ससुद्धा आहेत. जर त्यांना काही माहिती असेल आणि ते जर आपली मदत करू शकत असतील तर ते नेहमीच आपल्याला मार्गदर्शन करतात. ग्रुपमध्येही खूप सारे मेंबर्स आहेत जे नेहमी आपल्याला हेल्प करतात. मी सुद्धा हे अनुष्ठान आहे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा करते. मी असं कधीही काहीही पहिलं केलं नव्हतं.
आणि जेव्हा हे अनुष्ठानाबद्दल मला कळालं होतं, तर मग तेव्हा मी विचारच करत होते की मी हे अनुष्ठान करू की नको करू, कारण की कसं आहे, भीती असते ना की आपल्याकडून जर काही चूक झाली तर मग पण नंतर मग मी शिवान सरांशी बोलले आणि मग ते बोलले की नाही, तू हे कर करून. आणि मला असं वाटलं की हां, मला हे करायला हवं आणि मग मी ते करायला घेतलं. तर मला पण काहीही डाऊट्स असले की मी ग्रुपमध्ये नेहमी विचारते. कोणी ना जे कोणी अवेलेबल असतं, माई असू द्या, रश्मिताई असू द्या किंवा शिवान सर असू द्या, तिघांमधून कोणीही जे कोणी अवेलेबल असतं ते सगळे डाऊट सॉल्व्ह करतात. आणि ग्रुपमध्येही बाकीचे मेंबर्स आहेत, त्यांना जर काय माहिती असेल तर ते सुद्धा मदत करतात. मला हे अनुष्ठान करत आता 30 दिवस झालेले आहेत. जसं मी आधी सांगितलं की माझं हे अनुष्ठान मी पहिल्यांदा करते आहे, तर मग हे माझं पहिलंच अनुष्ठान आहे. तर मग मला थोडंसं त्राससुद्धा झाला, म्हणजे मंत्रजप करताना लक्ष नाही लागायचं, खूप वेळासाठी एका जागेवरती बसून राहायला जमायचं नाही, किंवा जेव्हा केव्हा असं मंत्रजप करायला बसलं किंवा असं मन शांत नो स्थिर असं व्हायला जरी करायची प्रयत्न जरी केला तरी डोक्यात खूप सारे विचार यायचे. तर आणि म्हणजे मला असं कळायचं नाही की मी करू की नको करू, असं सुद्धा व्हायचं, तळ्यात मळ्यात असं झाल्यासारखं. पण आता 30 दिवस झालेले आहेत, तर मग आता थोडासा फरक जाणवतो मला माझ्या लाईफस्टाईलमध्ये, माझ्या आयुष्यात. जसं की मी आधी खूप उदास उदास आणि खूप चिडचिडी राहायची, तर आता ते चिडचिडपणा, थोडा उदासपणा जरा कमी झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं मन स्थिर राहतं जेव्हा केव्हा मी मंत्रजाप करायला बसते आणि मंत्रजाप केल्यानंतर माझं मन खूप शांत आणि मला खूप असं खूप छान फील होतं. आणि जेव्हा केव्हा रविवारचं हवन असतो, ते हवन केल्यानंतर सुद्धा घरात खूप असं प्रसन्न वातावरण क्रिएट होतं. माझे काही पर्सनल प्रॉब्लेम्स होते ज्याच्यामुळे मी हा अनुष्ठान करण्याचा निर्णय घेतला. मी माझ्या अनुभवावरनं सांगते की मला असं वाटतं की जर तुमच्याकडे काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल, तुमच्या मनातून असं येत असेल की बाबा तुम्हाला हे अनुष्ठान करायला हवं, तर तुम्ही हे अनुष्ठान नक्की करा. खूप साधं सोपं करायला गेलं तर खूपच सिम्पल आणि खूप इझी वेमध्ये करायचं आहे. काही असं मोठं तामझाम नाही करायचं आहे. तुम्हाला नक्कीच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. जे काय प्रॉब्लेम्स असतील ते bhairav baba नक्की सॉल्व्ह करतील आणि तुमची सगळी कामं चांगल्या मार्गाला लागतील. हा माझा अनुभव होता. Thank you.